या रायरेश्वरच्या पठारावर रायरेश्वर किल्ला सर केल्यानंतर एक उंच ठिकाणी आम्ही या आलेलो आहे आणि या निसर्गाचा आनंद घेतो आहे. आणि या ठिकाणी सात रंगाची जी माती आहे, निसर्गाची किमय किमया अशी आहे की एकाच ठिकाणी सात वेगवेगळ्या रंगांची माती आहे. खूप सुंदर आहे. आता ते बघायला आम्ही पुढं जाणार आहे. ही पाऊलवाट आहे आणि हे आमचे मेंबर. सर, आपलं नाव सांगा.
अनिल पाटील.
सर, आपलं नाव?
संदीप डोंगरे.
सर, आपलं नाव?
विकास पोपळे.
ओके. मावळा क्रमांक पाच ओके.
अनिल कुमार शिंगाडे.
आणि मी आहे अनिरुद्ध जुंबाड,
सगळ्यांचा आवडता
हे जे
ग्रुप ॲडमिन.
ही सात रंगाची माती आहे मित्रांनो आणि ही रायरेश्वरच्या पठारावर आहे. निसर्गामध्ये वेगवेगळे अद्भुत चमत्कार, त्याचं ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतंय.
पांढरी,
ही
केशर, केशरी, लाल,
ही काळी माती आहे आणि त्याच्या बाजूला
जांभळी, जांभळी,
जांभळी, आणि इकडं लाल पिवळी या पद्धतीनं आहे. ही पांढरी माती आहे. ही सोनेरी रंगाची अर्थात केसरी माती आहे. ही सोनेरी रंगाची. पलीकडे
कोणतरी टाकून
हां, आणि आपण त्याचं एक डेमो म्हणून एका ठिकाणी सात वेगवेगळ्या रंगाची माती, हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. ही जांभी आहे, ही तपकिरी आहे, ही केसरी आहे, ही लाल माती आहे, ही काळी माती आहे, ही भुरकट माती आहे आणि ही थोडी विटकरी कलरची आहे, coffee colour.
लाल, गोलकट, इटकरी इटकरी, coffee colour, Coffee colour.
म्हणजे अशा सात रंगाच्या मातीचं इथं रंग आढळून येतो ह्या खडकामध्ये.